वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा.
ब्रेकिंग न्यूज. वंचित बहुजन आघाडी किनवट नगर परिषदच्या अधिकृत उमेदवाराच्या प्रचारार्थ वंचित बहुजन आघाडीचे युवा युथ आयकॉन माननीय सुजाता आंबेडकर साहेब यांची जाहीर सभा. किनवट नगर परिषदच्या नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार शाहिदा शेख शब्बीर व नगरसेवक पदाचे उमेदवार मोहम्मद अली कहार खान, सौ संगीता नामदेव काणिंदे, अरसलान अकबर खान, पुष्पलता माधव मुनेश्वरा यांच्या प्रचारार्थ उद्या ठीक सहा वाजता दुर्गा मैदान किनवट येथे सुजाता आंबेडकर साहेब हे या सभेला मार्गदर्शन करणार आहेत. तसेच वंचित बहुजन आघाडीचे जिल्हा अध्यक्ष इंजिनियर प्रशांत इंगोले उपस्थित राहणार आहेत, असे आवाहन आयोजक वंचित बहुजन आघाडीचे तालुका अध्यक्ष निखिल वाघमारे, बाबाभाई दिनेश कावळे, प्रवीण गायकवाड, सुधाकर हलवले, हलहू मेटकर, शेख याकूब, सुरेश मुनेश्वर, योगीराज कावळे यांनी सर्व किनवटमधील मतदारांनी सभेला उपस्थित राहण्याचे आवाहन केले आहे. वंदे महाराष्ट्र टीव्ही मीडिया प्रतिनिधी अनिल बंगाळे, नांदेड.
वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.